आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
शासनाकडील थकीत बिलांमुळे निर्माण झालेल्या आर्थिक विवंचनेतून वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी येथील हर्षल पाटील वय पस्तीस या तरुण कंत्राटदाराने शेतात बावीस जुलै रोजी जीवन संपवले. या घटनेमुळे कंत्राटदार वर्तुळात प्रचंड संताप व्यक्त होत असून राज्यभरात आंदोलने सुरू झाली आहेत. हर्षल पाटील हे जलजीवन मिशन अंतर्गत नळपाणी योजनेचे उपकंत्राटदार होते. त्यांनी प्रकल्पाचे काम पूर्ण केले होते. मात्र शासनाकडे त्यांचे सुमारे एक कोटी चार लाख रुपयांचे बिल थकीत होते. मुख्य कंत्राटदाराला पैसे न मिळाल्याने हर्षल यांनाही ते मिळाले नाहीत. यामुळे त्यांच्यावर मोठा आर्थिक ताण आला, ज्यामुळे त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलले. या गंभीर घटनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त वाटेगाव येथे माध्यमांशी बोलताना ते म्हणाले, हा केवळ दीड कोटींचा विषय नाही, तर राज्यात एकूण नव्वद हजार कोटींहून अधिक रक्कम शासनाकडे कंत्राटदारांना देणे बाकी आहे. त्यांनी विविध विभागांची थकबाकी जाहीर केली. यामध्ये पी डब्ल्यू डी बेचाळीस हजार कोटी, जलजीवन मिशन सोळा हजार कोटी, जलसंपदा सात पॉईंट पाच हजार कोटी आणि इतर विभागांचा समावेश आहे. सरकारला अहंकार आला आहे. पवार पुढे म्हणाले की सरकारकडे इतकी मोठी थकबाकी असेल तर लहान आणि मध्यम कंत्राटदारांना पैसे मिळणे अशक्यच आहे. त्यांनी मोठ्या कंत्राटदारांना जाणीवपूर्वक फायदा करून दिला जात असल्याचा आरोपही केला. या घटनेची नैतिक जबाबदारी सरकारने घ्यावी अशी मागणी करत त्यांनी सरकारला अहंकार आला आहे तो खाली उतरवण्याची आवश्यकता आहे असे खडे बोल सुनावले.
दोन हजार कोटी रुपये येणार, काय सांगू?
एक तर तुम्ही समजून घ्या की हर्षल पाटील यांनी जी आत्महत्या केली त्यांच्या मागे दोन लहान मुलं त्यांना आहेत, पत्नी आहेत, लहान भाऊ आहे. ते स्वतः सब कॉन्ट्रॅक्टर होते. प्रमुख कॉन्ट्रॅक्टरचे जर पैसे आले नाहीत तर सब कॉन्ट्रॅक्टरला पैसे कसे दिले जाणार? आणि हा विषय फक्त दीड कोटीचा नसून हा विषय एकूण नव्वद हजार कोटी रुपयाचा आहे. बेचाळीस हजार कोटी पी डब्ल्यू डीचे बाकी आहेत, सोळा हजार कोटी जलजीवन मिशनचे बाकी आहेत, साडेसात हजार कोटी रुपये हे जलसंपदा विभागाचे बाकी आहेत, सोळाशे कोटी रुपये हे कुठेतरी ग्राम शहर ज्याला युडी आपण म्हणतो त्यांच्या विभागाचे बाकी आहेत, साडेसहा हजार कोटी रुपये ग्राम विकासचे बाकी आहेत. आणि टोटल आपण जर केले तर अंदाजे नव्वद हजार ते एक लाखाच्या आसपास ही आकडेवारी येते. आणि ही कोणाची आहे तर मध्यमवर्गीय कॉन्ट्रॅक्टरची ही आकडेवारी आहे. त्यांचे पैसे या सरकारने थकवलेले आहेत. पण दुसऱ्या बाजूला मोठे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना मात्र ते सवलत देतात. बावनकुळे साहेबांनी एका मोठ्या महाराष्ट्राच्या बाहेरच्या कंपनीला नव्वद कोटी रुपयाची पेनल्टी ही प्रशासनाने लावली होती रेव्हेन्यू डिपार्टमेंटली, पण बावनकुळे साहेबांनी ती सहजपणे माफ केली. म्हणजे मराठी जे मध्यमवर्गीय कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना मात्र तुम्ही पैसे त्यांच्या हक्काचे देत नाहीत आणि दुसऱ्या बाजूला सरकारचे थकलेले पेनल्टीचे जे नव्वद कोटी रुपये आहेत ते मोठ्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही माफ करता. दुसऱ्या बाजूला शक्तीपीठ जिथं खर्च जर आपण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. केंद्र सरकार म्हणजे नॅशनल हायवे गडकरी साहेबांचा विभाग आणि राज्याचा विभाग जर बघितलं ह्याच्यामध्ये इतकी मोठी तफावत आहे, किलोमीटरला चाळीस कोटीचा फरक आहे आणि येत्या काळामध्ये सत्तर कोटी रुपयावर जाईल. आणि याची आकडेवारी आठशे किलोमीटरची काढली तर ते चाळीस पन्नास हजार कोटी रुपयाचा मलिदा या सरकारला काढायचा. म्हणजे एका बाजूला मध्यमवर्गीय कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही मारताय आणि दुसऱ्या बाजूला मोठ्या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून मलिदा मात्र तुम्ही खाताय, हे चुकीचं आहे. कुठं ना कुठंतरी या सरकारने या बाबतीत विचार केला पाहिजे असं आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. पण हे सरकार या लोकांचा आणि सामान्य लोकांचा विचार केला असं काही वाटत नाही. याला अहंकार आलेलं हे सरकार आहे, त्याला कुठंतरी त्यांचा अहंकार हा जमिनीवर उतरावाच लागेल असं आम्हा सगळ्यांना वाटतं.